एक काळ असा होता जेव्हा डान्स करणारी किंवा गाणं गाणारी लहान मुलं फार कमी दिसायची. मात्र आता सोशल मीडियाच्या वाढत्या वापरासोबतच लहान मुलांचे अनेक असे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. ही चिमुकली मुलं आपल्या टॅलेंटने सर्वांनाच हैराण करतात. आजकाल तर अगदी लहान मुलंही डान्स करताना दिसतात. सध्या एका अशाच कोल्हापूरमधील दोन चिमुकल्यांच्या हलगीच्या तालावरील डान्स तुफान व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही या चिमुकल्याच्या टॅलेंटचं कौतुक कराल. कोल्हापूर म्हटलं की डोळ्यासमोर येतात रांगडी आणि मनमौजी लोक. आपल्या दिलखुलास वागण्यासाठी प्रसिद्ध असलेले कोल्हापूरकर कायमच कोणत्या ना कोणत्या कारणासाठी चर्चेत असतात. आता कोल्हापुरातील हुपरीच्या एका सहा वर्षाच्या चिमुकल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय, ज्यामध्ये तो हलगीवर ठेका धरताना दिसत आहे. या चिमुकल्याचा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेक जण त्याचे कौतुक करत आहेत. इतकंच नव्हे तर हातकणंगलेचे आमदार राजू आवळे यांनीही हा व्हिडिओ एक्सवर पोस्ट केलाय. व्हायरल व्हिडिओमध्ये हलगीच्या ठेक्यावर बेधुंदपणे नाचणाऱ्या चिमुकल्याचं नाव कृष्णा वाईंगडे असं असून तो कोल्हापूर जिल्ह्यातील हुपरी या गावचा आहे. हुपरीमध्ये नुकतेच एका तरुणाची पोलीस उपनिरीक्षक पदी निवड झाली आहे. या निमित्ताने त्याच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला हलगीच्या ठेक्यावर नाचत अनेक तरुणांनी गुलालाची उधळण केली. याचवेळी कोणीतरी सहा वर्षाच्या कृष्णाला गुलाल लावला. कृष्णाने देखील बेधुंदपणे हलगीवर ठेका धरला. हलगीच्या ठेक्यावर ताल धरणाऱ्या कृष्णाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.